मी
काय सांगणार, आपल्या प्रभागातून उमेदवारी करतायत आपण?
मी तापीबाई रणजित राठोड. हो, मी जनसेवासाठी उभी आहे.
मायबाप जनता.
मा
काय मागणी करणार? चौपन्न करताय, कसा प्रतिसाद भेटतोय प्रचाराला?
खूप चांगला
एकदम भरपूर साथ भेटते, समाजाची, जनताची, सर्वांची साथ भेटते आहे.
जनता मायबाप.
धन्यवाद.
मी सौभाग्यवती सोनम रोहिदास सोनवणे, प्रभाग क्रमांक अठरामधनं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी जनतेला सांगू इच्छिते की आपल्या प्रभागाचे जे हाल आहेत ते तुम्ही व्यवस्थितरित्या बघतच आहात. काहीतरी सुधारणा हवी असेल तर मला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि मशाल ह्या चिन्हावर मतदान करा.
ठीक, सदस्य काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव अनिल राठोड. मी आईला उमेदवारीसाठी उभं केलेले आहेत. जे आता जे विकासाचं जे लोक सांगत असतात कंटिन्यू की विकास नाही, विकास नाही, आणि ज्या परिस्थितीतून आम्ही अ, निघत आहे की खरंच या अ, अठरा प्रभाग क्रमांक वार्डमध्ये विकास नाही, नाले गटर असे भरपूर समस्या आहे की तिथं विकास नाही. पण ज्या समस्यामध्ये लोक निघतात त्या समस्यामधून आम्ही पण निघतो आहे. पण आम्ही हे लढाव विकासासाठी दिला आहे आणि जनता मायबाप तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही कंड नक्कीच विकास करू आणि तेच सतत राहू.
ठीक,
उमेदवार इथे आपले ठाकरे गटाकडून त्यांची खूप चांगली इथे व्यवस्थितमध्ये वापणीक आहे आणि माझं असं म्हणणं आहे की तापीबाई आणि हे ताई आहे, यांना सो सोनमताई यांना प्रचंड मताने विजय करावा अशी माझी खूप मागणी आहे आणि पंधरा तारखेला खूप अच्छे मतानं त्यांना विजय करावा हे आमची खूप मागणी आहे.
पंधरा तारखेला एक नंबर आणि चार नंबरचा बटन आहे.
एक नंबर आणि चार नंबरचा बटन आहे. आणि विशेष असा आहे की ही कॉलनीमध्ये आतापर्यंत समाजामुळे आणि या प्रत्येक विजेमुळे कोणी कोणाकडे लक्ष दिलेला नाही आहे. गरीब उमेदवार आहे आणि गरीब उमेदवाराला निवडून देणं हे जनतेचं काम आहे आणि जनतेनं कधी हे काम केलं तर गरीब उमेदवार नक्कीच त्यांचा काहीतरी विकास करतील, हे आमचा एक विनंती आहे.
नाव सांगा आपला दादा.
रमेश जगराम चव्हाण.